जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजचा आपला व्ह्यू असणार आहे महाबळेश्वर. आपण महाबळेश्वरला आले, प्रथमेश आणि मी आलोय आणि आपला महाबळेश्वर मंदिरात जाणार आहे आणि थोडासा इकडे तिकडे व्ह्यू होईल थोडासा, ते आपण करूया कंप्लीट. मग व्हिडिओमध्ये तुम्हाला मजा येईल. चला व्हिडिओ बघा तुम्ही. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे किती वाजलेत बाबा, 10 वाजून गेलेत. मी आणि प्रथमेश आलोय महाबळेश्वरला. इकडं इतकं मोठा दरी आहे आणि एकदम भारी आहे असं डोंगरावर एकदम असं एकदम हे बघू शकता तुम्ही माग कसं एकदम खोल दरी अशी, एकदम खोल दरी आहे. आणि आम्हाला गडबड आहे, थोडासा पाऊस यायला लागलाय, तर खूप मजा येणार आहे. इथं काय काय असतं, मॅप्रो कंपनी आहे, मॅप्रो कंपनी आहे आणि मालास कंपनी तुम्हाला तर माहीत असेल, ते पण इथंच काहीतरी लॉन्चिंग झालेले आहे त्यांच्या.
लय मोठा विषय होणार आहे.
तर इथं ते जेलीची चॉकलेट वगैरे बनवलं जातं आणि आपण आलोय. आणि नंतरच्या टाईम नंतरचा एक ब्लॉग होणार आहे, पण ही एक आधी पहिल्यांदा बघा. आपण अख्खा आज मॅप्रो गार्डन अजून कुठले कुठले थोडेसे पॉईंट आहेत ते करू आणि मग जाऊया. आपली बाईक बघा, हे हडपसर ते महाबळेश्वर नॉन स्टॉप आले आम्ही, थांबलो नाही कुठं. किती किलोमीटर भरतं बारक्या?
झालं 130 120.
130 120 काहीतरी. आम्ही थांबलोच नाही, आलेलोच आहे आलेलोच आहे आले. पाऊस देदन का महाबळेश्वरला?
हा फुल विषय हार्ड आहे बाबा.
हा आरती गाडी आहे का काय? अरे इकडं आली चल.
वाटलं जातं मला. आता विषय हार्ड आहे भाऊ. विषय हार्ड आहे. झालं, विषय संपला. बात और किए जाए
नाही होय.
ते तुमचं काय दिसतंय का?
मॅप्रो गार्डनला काय आहे बघण्यासारखं?
अरे पुढं बघ, पुढं बघ.
तर मित्रांनो, आपण आता आलोय मॅप्रो गार्डन, माझ्या मागे आहे. मॅप्रो गार्डनला जाणार आहे आपण आणि बघणार आहे काय व्ह्यू आहे. गाडी लावली पार्किंगला आपल्या टू व्हीलर. चला जाऊया मॅप्रो गार्डनमध्ये. पुढं आपलं मॅप्रो गार्डन. चली बाळा, चलो भाई साहब.
कोणती पण घे 100.
काय?
कोणती पण घे 100. मग काय खाऊ?
हा, अरे इथं व्ह्यू पॉईंट आहे बाबा. ॲक्टिव्ह फिक्टिव्ह मस्त आहे तिथं.
तिकडे काय आहे ते?
हे गाडी बारक्या, देखो मॅप्रो की गाडी. चल, इथं फोटो फोटो काढू जरा वेळ. ह्यात काय बसायला चान्स आहे?
नाही ते बघ.
हा.
नाही ते बघ.
लॉकिंग दिसते गाडी. सीन असा मस्त आहे आणि आता सध्या आपण मॅप्रो गार्डनला आहे. बघू आता इथं काय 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 नाही.
तिकडे एक्झिट आहे वाटतं, तिकडे एक्झिट आहे.
हा.
तिकडे एक्झिट आहे. चला आतमध्ये. कोणी एंट्री?
कुठून आहे एंट्री?
अरे आतमध्ये एंट्री.
इथून ना?
इकडं कोण?
तर मित्रांनो, मॅप्रोची गाडी आपल्या पाठीमाग आहे आणि हे बघा स्ट्रॉबेरी कसं बनलेले. त्याच्यामध्ये फोटो काढतात पोरं, ॲक्टिव्ह पोरांचे. इथं स्कूटर पण आहे. इथं काय भेटतं बारक्या? सगळं मॅप्रोचं काय काय दिसतं हे बघू काय.
तिकडे आतमध्ये, इथं नाही, आतमध्ये चल. आतमध्ये.
कुठं आता आहे?
तिकडे.
चलो, पाऊस यायलाय, एकदम थंड वातावरण आहे. बाळा, हे इकडून आता चलो. काय घ्यायचं? घेऊ ना काय पण.
पण काय होतं, नको काय करायला. हा
बघ काय होता, कमी झाला होता, दुपारी किती होतं, सगळं भरलेलं होतं.
हे का? अरे कितीवर किती आहे?
Buy any 1 get another 1 kg free.
अरे तर भरपूर आहे. संत्री, मँगोच आहे, पायनॅपल आहे, सगळे फ्लेवर आहे.
मॅप्रो
ओ भाई साहब, जाम बिम सगळंच आहे. ते कुठं आहे? तू कुठं खाल्लेलं तू?
काय बाहेर नाही.
तिकडं आहे का ते? इथं नाही.
काय करू, जेवण करू.
लय लांब आणले बारके नाही बारीक मस्त पैकी.
जवळ पाहिजे.
कशाच आहे ते? कसले चिप्स? मॅप्रो सगळं बनवतो वाटतं ना. तर मित्रांनो, आता आपण मॅप्रो गार्डनमध्ये बारक्या काय पाहिजे ज्यूस आपलं घ्या ना काहीतरी.
बाहेर नाही इथं कुठं.
हे असं ना नाही इथं. इथं सेल्समन लोक भरपूर दिसले मित्रांनो. एकदम असा अख्खं मॅप्रोचे. पाऊस यायला लागला मित्रांनो, एकदम असा चिमचिम चिमचिम पाऊस आहे, मोठा नाही. कॅफेमध्ये काही पाऊस यायला लागलाय. आपण फिरून गाडीपाशी आलेलो आहे. पाऊस यायला लागलाय मित्रांनो. महाबळेश्वर म्हणल्यावर पाऊस ऊन पाऊस ऊन आम्ही हे करतच आलोय पार हडपसर पासून ते इथपर्यंत. आणि आपण मान्सूनमध्ये आलेलो आहे. आता चालू इथं आत, कारण प्रथमेश आलेला आहे पाठीमागं, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे. तर इथं आपण ना आईस्क्रीम स्ट्रॉबेरी आईस खाऊया, चला. अरे इथं नाही
उतर.
हो हो. इतकंच मार्क आहे का वापस जायला?
हा.
ओ हो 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 हो. हे पंचगंगा मंदिर आहे. इथं आता आपण ते हे करत आहोत. पाच नद्याचा संगम आहे.
फोटो काढण्यात मला.
मस्त पटपट पटपट दर्शन घेऊन. गायत्री गायत्री, त्रिवेणी, सरस्वती, कोयना, वेणू आणि कृष्ण. हा.
फोटो काढ. हो, इथून नाश्ता करायला मी गेल्या बारीला तिथं नाश्ता केला नाही एखादी कोपऱ्यात बसून अजून आठवतं मला.
तू का? पाऊस पडायला लागलाय.
नाही गेला
अब्बा, हे आहे महाबळेश्वर मंदिर बाळा.
आलतो इथं पण मी आला तर
आता तर तुला येऊन माहित नाही.
आता आलतो, आता शहर आहे माझ्या.
हम्म?
आज नाही गेलो तुम्ही मला काय थोडी मारणार.
तो टावर दिसत नाही धुक्यात. बारको ये इकडे पडतो.
आता वरच घेतलं.
असा थोडा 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 पाऊस आला, रिमझिम रिमझिम. इथं मोबाईल काढायला म्हणा ये बाबा, मोबाईल काढू देत नाही. आणि आम्ही दर्शनाला गेलो तिथं मोबाईल काढायला परवानगी नाही. काढला थोडासा, तुम्हाला दिसलंच असेल. चलो, दगडाचं एकदम बांधकाम आहे, जुनं प्राचीनकालीन, मस्त आहे. हे बघा, महाबळेश्वरांचं मंदिर आहे, दर्शन वगैरे घेतलं आम्ही. पाऊस यायला लागलाय इथं. महाबळेश्वरमध्ये कसं आहे, ऊन पण येतं, पाऊस पण येतं, मधीच पुन्हा थंडी पण थोडं थोडं वाजायला लागतंय. पाऊस येतं, धुकं पडतं, मजा येते. त्याच्यामुळं आम्ही इथं व्ह्यू करायला आलेलो आहे. हडपसरहून, पुणे हडपसरहून आपण आलेलो आहे, मजा आली. आता इथून पुढं कासेट पॉईंट आहे, तिथं चाललो आहे आम्ही. तिथं गोलमाल पिक्चरमधली बाईक आहे. आणि कोणता बुरुज आहे बरं का, हत्ती हत्ती पॉईंट काहीतरी आहे तिथं, ते पण बघायला चालू आहे. मग चला पुढं. पाऊस यायलाय, पाऊस पण चालू आहे. जिल्हा परिषद शाळा दिसते इथं शेजारी. महाबळेश्वर मंदिर आहे ना, ह्याच्या शेजारी एकदम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्री छत्र महाबळेश्वर अशी एक जिल्हा परिषद शाळा आहे. शाळा वगैरे बघितली आपण पण जिल्हा परिषदमध्ये शिकलेलो आहे मित्रा. काल एकदा एवढं मित्रांनो, एवढं VIP मध्ये शिकलेलो नाही. चाललंय काय तर प्रयत्न यूट्यूबवर करूया. चला, हे मेन मंदिर हे महाबळेश्वर म्हणजे हेच मंदिर आहे मेन इथला. नुसतं पाऊसच आहे रे. तर मित्रांनो आपण आलो कासट पॉईंटवर आणि इथं गोलमालमधली एक टू व्हीलर लावलेली होती इथं. आता सध्या इतकं भारी ऊन पडलंय ना, धुकं पण आहे, ऊन पण आहे, एकदम भारी भारी वाटायला लागले. प्रथमेश गेला पुढं. गोलमालमधली गाडी इथलीच आहे मित्रांनो. ते दोन गाड्या काहीतरी आहेत, एक फिरायची आणि एक लावलेली, पण आता सध्या ती काढून टाकली होती गाडी, ते काय बघायला भेटत नाही. आणि इथं खूप ॲक्टर येऊन गेलेली आहेत. ते पिक्चरमधली पण एक दिसली मला, मराठी ॲक्टर पण दिसले, काय बघितलं नाही एवढं, पर फ्लेक्स तुम्हाला दिसलंच असं. तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही, खूप काही असे ॲक्टर येऊन गेलेले इथं. आणि हे कासट पॉईंट आहे, हे हत्तीचं तोंड आहे ना, तर तुम्ही ते गोलमालमधली जी गाडी ती इथलीच आहे ते.
हात बघा तुला हत्तीचं.
आणि तुम्हाला मी दाखवतो तिथे इकडल्या साईडने दाखवतो.
बघा का तसं तोंडा वाफ निघाले बघा म्हणणार आहे.
हे सगळं धुकंच आहे काही, पण दिसणार नाही मोबाईलमध्ये ना.
अरे मेंदू डोळ्यात ठेवायचे असते, मनात ठेवायचे, मोबाईल मध्ये नाही.
हे सगळं धुकं आहे मित्रांनो, खालचं काही दिसत नाही. इकडं काय धबधबा असणार आहे काय
धबधबा आहे तिकडं, कुठं धबधबा
मित्रांनो? इकडं धबधबा आहे, आवाज येत असेल तुम्हाला, आवाज यायला लागलाय आम्हाला, पण ते धुकं इतकं आहे की आम्हाला दिसत नाही क्लिअर काय.
तर काही दिसत नाही.
तर कासट पॉईंट झाला मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता मागं माझ्या कशी पब्लिक आहे. कासट पॉईंटच्या त्या हत्तीच्या त्या सोंडच्या त्या वरची जे जागा असते त्याच पॉईंटला म्हणू. तर आपला इथला पॉईंट झालेला आहे, निघाले आपण आता. चलो
देव माकडा किंवा शेडू जरा.
कुठे धबधबा हे बघा वॉटरफॉल मित्रांनो, इथलं कमी आहे तरी.
तरी कमी आहे, ते कमी आहे.
इथून वरतून हे इथं खाली धबधबा चालला.
हो, चालला नाही भाऊ, भाऊ
हो भाई साहब, हो
इकडे चल. हे गोट्या तोंडाच्या इकडे
मित्रांनो, हे गाव बघा, गाव हे बघा गाव, हे गाव आणि पलीकडल्या साईडला ऊन पडलंय, हे नदी वाटतं.
मंकी पॉईंट आहे.
चलो हे बाळा चल, हे गाव आहेत ना सगळे बारके दिसते ते. जे वॉटरफॉल तुम्हाला आता दाखवलंय ना तिथंच चाललोय आम्ही, त्याच्या जवळ आसपास. मस्त असं एकदम पडायला लागलंय. काय झालं?
बघितलंच नाही रे तू हॉलिवूड वॅक्स काय बघतो मी जास्त पुढे जाऊ नको.
हाती चालेला होम पॉईंट झाला मित्रांनो. आपण इथून निडल होम पॉईंटहून ते एलिफंट पॉईंट बघितला. तर चला आता आपण पुढे चाललोय. कुठं जायचं आता?
बघू.
मजा आली बघायला, एकदम धोकं वगैरे. चलो. हा
वाहणार एक जायचं का? ते वाहणार एक नाही, तो
कुठं आहे?
दुसरं आहे तो. तिथनं मस्त 5.5 किलोमीटर, 4 किलोमीटर सॉरी.
नाही पण तरी कुठं? हां पाऊस आला बघ लगेच. आत्ताच ऊन पडलं होतं मित्रांनो, आत्ताच ऊन होतं आणि आता लगेच पाऊस पडायला लागला. आम्ही निघणार आहे आता, दुसऱ्या पॉईंटला चाललोय, तर दुसरा पॉईंट करूया. चला.
आई झोंगाला
विना लेक आहे, विना लेक.
पाहते ते तुला
हा मग हे बघा धुक्यानं सगळं भरलेलं आहे. इथं पुढं जर गेलं तर काय दिसतं का नाही दिसतं काय माहीत नाही.
जाऊ रिस्क आहे तो, इश्क आहे. जाऊ आतमध्ये, पाहून घेऊ मस्त मी जाऊन जरा.
तिकीट वगैरे काढतात. हे तिकीट घर आहे, बुकिंग घर, बुकिंग हाऊस. इथं गेट आहे.
पाऊस यायलेला आहे. वेण्णा लेकपाशी थांबलोय आम्ही, वेण्णा लेक थांबलोय. बघूया, जमलं तर जाऊ का असं बघू. त्याचं रेंज काय 100 आहे, 200 काय बघू, असेल तर जाऊया. गाडी आपण खूप लांब लावलेली, त्याच्यामुळं भीती पण वाटते, लई लांब आलो आपण.
ए, तिकडे एवढं तरी बघ.
तर बघूया, असन तर जाऊ फिरायला, त्यांची काय सेफ्टी वगैरे असेल तर जाऊ. तर देखेंगे, चलो.
वीस नाही.
काय गरज नसते आपलं रेग्युलर घे, एवढं काय तवा. हा घोड्याचे बघा तबेले, घोडे नुसतं घोडे तिथं. मित्रांनो, आपण वेण्णा लेकच्या इथं आहे महाबळेश्वरला. मागं घोड्याच्या तबेला दिसत असेल तुम्हाला. इथं घोड्यामध्ये घोडा आम्ही विचारलं घोड्यावर बसून फिरायला किती, तिथे ते म्हणला की 300 रुपये घेतो आपण एकाला. मग ते म्हणलं नको म्हणलं. आणि वेण्णा लेकला पण गेलतो आम्ही, नदीमध्ये बोटमध्ये बसायचं आणि लांब जायचं, पण ते पण खूपच क्रेज आहे, त्याच्यामुळे नको. कॉफी घेतली, बारक्या कॉफी घेत असेल तुम्हाला दिसत ना, थोडं दाखवतोय, येत देखो थोडा कॉफी पिते बारक्या. तोंडातून मित्रांनो असं एकदम धुकाय धुकाय नाका जातं ते, आणि तोंडावाटा असं आपल्याला वाटतं सिगारेटच पिली काय की, असं केलं की धुकायला लागले. तर गोड्यांवर मोठे पण माणसं बसत राव, आम्ही नाही बसलो, मोठे बी बसायला लागले. बरं ठीक आहे, जो पैसा देगा वो बैठेगा, पण ठीक आहे. आणि आता आपण चालू आहे पुढं, ते नंतरच सांगतो तुम्हाला की ही ब्लॉग इथंच एंड होईल किंवा बघूया. तर मित्रांनो एकदम फिरलो फिरलो महाबळेश्वरमध्ये, एकदम असं पॉईंट केले व्यवस्थित, मॅप्रो केलं, वेण्णा लेक केला. कोणता आणि कोणता होता ते दुसरा,
नाही सर.
ते गोलमालची गाडी होती वगैरे, ते आम्ही सगळं केलेलं आहे ते. आणि कसं आहे, टू व्हीलर आपले R15 वाकून चालवायचे, प्रथमेश बी चालवणच, पण चालवून चालवून कंटाळा आलाय. आपण आता दुसरा पॉईंट करणार आहे, तिथं जाऊया. तिथं गेल्याच्या नंतर सांगणार आहे मी, तोपर्यंत नाही, नाहीतर ह्या ब्लॉगला इथंच एंड करूया. चलो, जय महाराष्ट्र.